सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षातील महत्त्वाचा कालावधी म्हणजे चातुर्मास. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. या कालावधीतील पहिला आणि पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना. या श्रावण महिन्यात अनेक व्रत उपवास केली जातात. त्यातील सर्वात महत्त्वाचं व्रत उपवास म्हणजे श्रावणी सोमवारचं व्रत. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो हा महिना. असं म्हणतात की भगवान शिवशंकरांना प्रसन्न करणारा महिना असतो तो म्हणजे श्रावण महिना. श्रावणात शिवांची केलेली भक्ती, व्रत, उपवास कधीच खाली जात नाही. यावर्षी म्हणजे 2024 मधील श्रावणी सोमवार किती आलेले आहेत, कधी येत आहे, प्रत्येक सोमवारची शिवामूठ काय आहे आणि शिवपूजन करण्याची कोणती पद्धत, सोपी पद्धत कोणती, त्याचबरोबर श्रावणी सोमवारात श्रावणात महादेवांपर्यंत आपली प्रार्थना, आपली इच्छा, मनोकामना महादेवांपर्यंत कशी पोहोचवायची, जेणेकरून आपली इच्छा ताबडतोब शिवशंकरांनी, महादेवांनी, शिवकुटुंबाने पूर्ण केली पाहिजे. संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय. तर या वर्षीचा पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्ट 2024ला आलेला आहे. पहिल्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे तांदूळ. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्टला आलेला आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे तीळ. तिसरा श्रावणी सोमवार हा 19 ऑगस्टला नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन या सणाला आलेला आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे मूग. चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्टला श्रीकृष्ण जयंतीला आलेला आहे. शिवामूठ आहे जवस. आणि पाचवा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबरला पोळा या सणावर सोमवती अमावस्येला आलेला आहे. पाचव्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे सातू. तर यावर्षी यंदाचे श्रावणी सोमवार 2024 मधील श्रावणी सोमवार 5 आलेले आहे. शिवपूजन प्रत्येक सोमवारी आपल्याला घरात नाही तर मंदिरात करायचेच आहे. आपल्या घरात सुद्धा शिवपूजन करा आणि मंदिरात जाऊन सुद्धा पूजन करायचं आहे. घरात शिवपिंड असेल तर एखाद्या तामणात ठेवा. आधी स्वच्छ पाण्याने, पुन्हा दुधाने किंवा पंचामृताने असा अभिषेक घालायचा आहे. तुमच्या नवरा बायकोत जर वादविवाद खूप असतील, भांडणं असतील तर काय करायचं, प्रत्येक श्रावणी सोमवारी, या वर्षी श्रावणी सोमवार 5 आलेले आहे. पाचही श्रावणी सोमवारी तुम्ही काय करायचे, भांडण तंटा मिटवण्यासाठीचा उपाय आहे हा. तर काय करायचं, महादेवांची शिवपिंडी तामणात ठेवायची. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर मधाने अभिषेक घालायचा, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा आपल्याला अभिषेक घालायचा आहे. शिवपिंडी स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून आधी स्वच्छ पाण्याने, पुन्हा मधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करायचा.
शिवपिंडी स्वच्छ पुसून स्थापना करायची. ज्या ज्या जागी आपण रोज ठेवतो तिथं बेलपत्र व्हायचं. बेलपत्र वाहताना सुद्धा त्या बेलाला थोडंसं बोटभर मध लावायचं आहे आणि मग बेलपत्र तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. चंदन लावायचं आहे, भस्म अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एखादं पांढरं फूल तुम्हाला धोत्र्याचं मिळो किंवा इतर फुलं पांढरी तुम्हाला देवांना व्हायची आहे. फक्त चमेलीचं फूल श्रावणात किंवा कधीच आपण महादेवांना अर्पण करू नये. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरात सुद्धा शिवपूजन करू शकता आणि महादेवांच्या मंदिरात जाऊन सुद्धा बरोबर कच्चं दूध नाहीतर पंचामृत घेऊन जा. स्वच्छ पाणी, यादी स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. चंदन लावायचा आहे, चंदनाचा टिलक लावा. त्याचबरोबर आपण बेलपत्र वाहतो, बेलपत्र वाहताना सुद्धा जो चिकना भाग असतो बेलपत्राचा त्याला चंदनाचे 3 बोटं लावायचे. प्रत्येक पानाला एक चंदनाचं बोट लावा आणि ते चंदन लावलेलं ते पान आपण महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. बेल फूल अगदी सविस्तर म्हणजे विधिवत पूजा करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही मंदिरात पूजा केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक श्रावणी सोमवारी, पाचही श्रावणी सोमवारी आपल्याला घरात आणि मंदिरात सुद्धा पूजन करायचे आहे. तुम्ही फक्त तांब्याभर पाणी, स्वच्छ पाणी महादेवांना अर्पण केलं आणि एक बेलपत्र शिवशंकरांना अर्पण केलं तरीही महादेव खूप प्रसन्न होतात. प्रत्येक सोमवारी जरी तुम्हाला काही नाही जमलं तरी पण हा उपाय, ही सेवा नक्की करा. तांब्याभर पाणी घेऊन जा महादेवांच्या मंदिरात, आपल्याला जलाभिषेक करायचा आहे आणि एक बेलपत्र अवश्य व्हा. आता बेलपत्र नसेल आणि काय करायचं मग, बेलपत्र तिथं कुणी पण वाहिलेलं असेल ते आधी स्वच्छ धुवून घ्या आणि तेच बेलपत्र तुम्ही वाहिलं तरीही चालेल. बेलपत्र कधीही शिळं होत नाही, तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकतात. तर त्याचबरोबर या ब्रह्मांडात महादेव सर्व काही आहे. महादेवांचं नाव घेता बरोबर नंदीचे नाव तर आपल्या मुखात येतेच. श्रावणात महादेवापर्यंत, आपली शिवशंकरांपर्यंत आपली प्रार्थना कशी पोहोचवायची त्याबद्दल आता मी तुम्हाला सांगत आहे. ज्या ठिकाणी महादेवांची पूजा होते त्या ठिकाणी नंदी देवांची तर आधी पूजा होते. प्रत्येक महादेवांच्या मंदिरात महादेवांसमोरच नंदी देवांची मूर्ती स्थापित असतेच. ज्याप्रमाणे महादेवांचे दर्शनाचे महत्त्व आहे त्याचबरोबर नंदी देवांचे दर्शन घेतल्याशिवाय महादेवांचे दर्शन कधीच पूर्ण होत नाही. आपण नंदी देवांचे दर्शन घेतो आणि मगच महादेवांचं दर्शन घेत असतो. महादेवांचे फक्त वाहनच नाही तर परम भक्त आहे नंदी महाराज. शास्त्रात सांगितलेले आहे, नंदी देवांच्या उजव्या कानात तुम्ही जर आपली इच्छा बोलून दाखवली, सांगितली तर ती इच्छा नंदी महादेव नंदी महाराज महादेवांपर्यंत नक्कीच आपली इच्छा अतिशीघ्र पोहोचवतात. यामागील एक सुंदर अशी कथा सुद्धा शास्त्रात सांगितलेली आहे. स्वतः शिवजींनी नंदींना हे वरदान दिलं आहे की जी व्यक्ती तुमच्या कानात आपली मनोकामना बोलेल त्या व्यक्तीची इच्छा लगेच त्वरित ताबडतोब नक्कीच पूर्ण मी करेल, अशी एक कथा सुद्धा आहे. प्राचीन काळापासून परंपरा चालत आलेली आहे. कुठल्याही महादेवांच्या मंदिरात जा, समोरच नंदी देवांची मूर्ती असते. आपणास माहीतच आहे, भगवान शिवशंकरजी नेहमी तपश्चर्या करत असतात, समाधीमध्ये लीन असतात. म्हणून आपली इच्छा मनोकामना जर तुम्हाला महादेवांपर्यंत पोहोचवायची असेल तर पहिल्यांदा नंदी आपल्याला मदत करतात, आपली इच्छा महादेवांपर्यंत नक्कीच पोहोचवतात. भगवान नंदी तर शिवांचेच अवतार आहे आणि शिवशंकरांना श्रावण महिना खूप खूप अतिशय प्रिय आहे. म्हणून श्रावण महिन्यात नंदी महाराजांच्या कानात हे दोन शब्द बोलून आपली मनातील इच्छा अवश्य सांगा. त्वरित 100% ती इच्छा तुमची लगेच एका सोमवारच्या आत पूर्ण होईल. ती इच्छा नंदीदेव महादेवांपर्यंत नक्कीच पोहोचवतात. सर्व इच्छा तुमच्या लगेच पूर्ण होतात. ज्या ज्या वेळेस तुम्ही शिवशंकरांच्या मंदिरात जाल त्या त्या वेळेस आधी नंदीदेवांचे दर्शन घ्या. नंदीदेवांच्या चरणी फुलं अर्पण करा, एखादं बेलपत्र अर्पण करा. बेलपत्र अर्पण करताना पानाचा भाग महादेवांकडे आला पाहिजे आणि जी दांडी असते ती नंदीदेवांच्या चरणांजवळ आली पाहिजे. अशा पद्धतीने कधी पण नंदीदेवांना बेल अर्पण करायचं आहे. म्हणजे ते बेलपत्रसुद्धा महादेवांना आपण अर्पण केलं आहे याचा अर्थ असा होतो, महादेवांकडं तोंड करून पानाचं तोंड, बेलाच्या पानाचं तोंड, पानाचा भाग महादेवांकडे येईल आणि दांडीचा भाग नंदी महाराजांच्या चरणांकडे राहील. अशा पद्धतीने आपल्याला बेलपत्र कधी पण अर्पण करायचं असतं. त्याचबरोबर बेल फूल अर्पण करा, एक दिवा त्यांच्याजवळ लावा, त्यांचे दर्शन घ्या व त्यांच्या उजव्या कानामध्ये हे दोन शब्द तुम्हाला मनापासून श्रद्धेने बोलायचे आहे. तुमची इच्छा सांगायची आहे, कळकळीने तुमची इच्छा सांगा, प्रार्थना करा की माझी इच्छा पूर्ण होऊ दे, महादेवांनी शिवशंकरांनी माझी हाक ऐकू दे. आणि हे दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहे, हरि ओम हरि ओम. हे दोन शब्द, फक्त दोन शब्द तुम्ही प्रत्येक श्रावण सोमवारी मंदिरात जाऊन तुमची इच्छा आधी नंदी महाराजांच्या कानात सांगा आणि हरि ओम हरि ओम हे दोन वेळा तुम्हाला हे दोन शब्द बोलायचे आहे. आपली इच्छा नंदींना सांगायची आहे. श्रावण महिना शिवशंकरांचा आवडता प्रिय महिना आहे. श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. कितीही समस्या असू द्या, हजार समस्या असल्या तरीही तुम्हाला महादेव नक्कीच यातून मार्ग काढून देतील.
प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होईल. लग्न कार्य ठरत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, तुमच्या घरदार होत नसेल, तुमचं घरात पैशांविषयी आर्थिक अडचण असेल, तुमच्या घरात कटकटी होत असतील, बाधा असेल, नजर बाधा असेल, शत्रुपीडा असेल, कितीही मोठं जगातलं कितीही मोठं संकट असेल, महादेवांच्या मंदिरात जा. प्रत्येक सोमवारी पाचही सोमवार आपल्याला व्रत उपवास करायचा आहे. आता व्रत उपवास ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्कीच करायचा आहे. गरोदर महिला असतील, आजारी व्यक्ती असतील, त्यांनी फक्त व्रत करायचं आहे. उपवास नाही केला तरीही चालेल. महादेवांच्या मंदिरात जा आणि मनोभावे भक्ती सेवा नक्कीच करायचं आहे. श्रावणात फक्त व्रत उपवास करूनच चालत नाही, तर या दिवशी फक्त उपवास करून व्रत करावे असं नाही, तर शरीर व मनाने देखील व्रतस्थ राहा. कुणाबद्दल वाईट विचार, वाईट बोलणे अशा गोष्टी करू नका. घरामध्ये वादविवाद, भांडण तंटा असंही करू नका. मांसाहार, मद्यपान या गोष्टी टाळायच्या आहे. प्रत्येक श्रावणी सोमवारी आपल्याला या गोष्टी पाळायच्या आहे. कुणाचबद्दल श्रावणी सोमवारच नाही तर आयुष्यात कधीच कुणाबद्दल वाईट चिंतू नका, कुणाबद्दल वाईट बोलू नका आणि आपल्या घरामध्ये तर कधीच कुणाविषयी वाईट चिंतू नये, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. म्हणून आपल्या घरात आपल्याबद्दलच काय, कधीच कुणाबद्दल वाईट बोलू नका. शरीराने मनाने नेहमी प्रसन्न आनंददायी राहा आणि आपल्या सेवेत कधीच कमी पडू देऊ नका. श्रावणी सोमवारचं व्रत उपवास मनाने शरीराने अगदी निर्मळ होऊन करा. बघा, शिवशंकरजी तुमची लगेच प्रार्थना ऐकतील आणि अगदी कठीण इच्छासुद्धा, तुमची कितीही कठीण इच्छा असू दे, लगेच पूर्ण करतील, मार्ग काढतील, तुमच्या सर्व सर्व इच्छा लगेच पूर्ण करतील. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.